जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये आतंकवाद्याचा हल्ला झाला. 26 प्रवाशांना त्या ठिकाणी कंठस्नान घातलं. असं वाटलं होतं की तात्काळ केंद्र सरकार या ठिकाणी कडक ॲक्शन घेणार आणि सर्जिकल स्ट्राईक घडून आणणार किंवा पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेणार किंवा आणखी काय काय नाही आहे ते करणार, अशा प्रकारची इच्छा भारतवासियांची होती. परंतु प्रत्यक्षात मात्र घडलं वेगळंच. सरकारनं वॉटर स्ट्राईक केला. सिंधू नदीचं पाणी जे <clears throat> भारतातून पाकिस्तानमध्ये जात होतं ते पाणी अडवण्याचं काम या ठिकाणी केलं. मात्र प्रत्यक्षात अजून कुठलीही ॲक्शन अद्यापपर्यंत तरी घेतलेली नाही असं वाटत होतं, परंतु ते घडलं नाही. मात्र दुसरा स्ट्राईक या ठिकाणी घडून आला आणि तो कोणता स्ट्राईक आहे हे आपल्याला पाहायचं आहे. तर तो दुसरा स्ट्राईक आहे पॉलिटिकल सर्जिकल स्ट्राईक. आपण म्हणाल आता ह्या काय हाय काय भानगड आहे? तर गेल्या अनेक वर्षापासूनची एक मागणी होती आणि त्या मागणीला आता कुठंही कोणी पुढं रेटलं नव्हतं, कुणीही पुढं सध्या त्याची मागणी करत नव्हतं. तरीसुद्धा केंद्र सरकारनं अचानक अशा प्रकारचा एक निर्णय घेतला की जो अत्यंत धक्का देणारा आणि अत्यंत सुखदायक या ठिकाणी आहे. तर गेल्या कित्येक वर्षाची मागणी होती की कोणता प्रवर्ग, कोणत्या प्रवर्गाच्या किती जाती आहेत, त्यांची लोकसंख्या काय आहे, हे या ठिकाणी वेळोवेळी मागणी होत होती. परंतु दुर्दैवाची बाब आहे की ना UPA आघाडीने त्याकडे लक्ष दिलं, ना NDA सरकारनं त्याकडे लक्ष दिलं, किंवा या अगोदरच्या म्हणजे पूर्ण बहुमत असलेल्या ना काँग्रेस सरकारनं या ठिकाणी याकडे लक्ष दिलं, ना त्या ठिकाणी तिसऱ्या आघाडीच्या सरकारनं याकडे लक्ष दिलं. कुणीही या मागणीकडे लक्ष दिलेलं नाही. दुर्दैवाची बाब आहे, आपल्या देशामध्ये झाडांची गणना होते, रस्त्यांची गणना होते, पशु पक्ष्यांची गणना होते, शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या सगळ्यांची पक्षी गणना होते. अगदी जंगली पक्ष्यांची सुद्धा, म्हणजे सॉरी जंगली प्राण्यांची या ठिकाणी गणना होते. वाघ किती आहेत, सिंह किती आहेत, हे होतं. एवढंच नाही तर काही पक्षी ठराविक दिवसासाठी आपल्या देशात येतात, हवामानानुसार ते येतात, एखाद्या मोठ्या तलावाच्या काठावर येतात, त्यांची सुद्धा गणना होते, मोजणी होते. परंतु दुर्दैवानं आहे इथं हाडामासाच्या माणसाची मोजणी झाली नाही आणि त्यामुळं हे दुर्दैव म्हणावं लागेल की कोण किती आहेत, कोणत्या जातीचे लोक किती आहेत हे दुर्दैवानं समजू शकलं नाही. आणि त्यामुळं त्या जातीला पुढे आणण्यासाठी सरकारला ठोस असे प्रयत्न करता आले नाहीत. माहीतच नाही सरकारला, आकडेवारीच नाही. आणि आकडेवारी कोणती उपलब्ध आहे? इंग्रजांच्या काळामध्ये शेवटची जनगणना 1931 मध्ये जात आधारित जनगणना म्हणून झाली होती. जनगणना आपल्याकडे दर 10 वर्षाला होते, त्यात दुमत असण्याचं कारण नाही, परंतु जातीची गणना केली जात नाही. आपल्याकडं SC प्रवर्ग आणि ST प्रवर्ग या दोन प्रवर्गाची गणना होती, प्रवर्गाची गणना होती, परंतु त्यातील जातीची सुद्धा गणना होत नाही. अलीकडेच गतवर्षी सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे की ST आणि SC या प्रवर्गाच्या या ठिकाणी या प्रवर्गांना सुद्धा क्रिमिलेयर नॉन क्रिमिलेयरची अट लागू करावी. जे उन्नत वर्ग आहेत त्यांना आरक्षणातून काढलं पाहिजे आणि जे उपेक्षित आहेत, जे वर्षानुवर्ष आरक्षणाचा लाभ त्यांना मिळालेला नाही त्यांना ते दिलं पाहिजे. अशा प्रकारचा एक महत्त्वपूर्ण निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला, परंतु दुर्दैवानं राजकीय इच्छाशक्ती नसल्यानं सरकारनं तो अंमलात आणला नाही. तर जातनिहाय जनगणना व्हावी अशी अनेक दिवसापासूनची मागणी होती. अगदी 2011च्या जनगणनेमध्ये अशा प्रकारचा या ठिकाणी एक मुद्दा सुद्धा म्हणजे अशी गणना सुद्धा करण्यात आली, परंतु त्याची काही आकडेवारी चुकीची आहे म्हणून काँग्रेस सरकारनं ते जाहीर केलं नाही. 14मध्ये मोदी सरकार आलं, त्यांनी सुद्धा वेळ काढूपणा का या ठिकाणी केला आणि केंद्र सरकारनं, मोदी सरकारनं सुद्धा एक सर्वोच्च न्यायालयामध्ये शपथपत्र दाखल केलं की जातनिहाय जनगणना करता येणार नाही आणि याच्यावरच त्यांनी आता पलटी मारलेली आहे. आणि ज्या काँग्रेसनं एवढ्या दिवसामध्ये ते केलं नाही तीच काँग्रेस आता मागणी करत आहे. तर तो पक्ष राजकीय मुद्दा बाजूला राहू द्या, परंतु अतिशय धाडसी निर्णय हा मानावा लागेल, कारण प्रत्येक जातीची गणना किती आहे, कोणत्या जातीचे लोक किती आहेत हे आता माहीत होणार आहे. न्यायमूर्ती रोहिणी आयोग जो ओबीसीचं उपवर्गीकरण केंद्रीय पातळीवर करणार आहे तो या ठिकाणी त्याचा अहवाल राष्ट्रपतीला दिलेला आहे आणि त्यांना असं म्हटलेलं आहे की जवळपास 1000 ओबीसींच्या जातींना आरक्षणाचा अ देखील माहीत नाही, म्हणजे ते ना नोकऱ्यामध्ये आहेत ते ना शिक्षणामध्ये आहे. म्हणजे अशी गंभीर परिस्थिती जर देशामध्ये असेल तर मग ही पावलं केव्हा उचलली जाणार, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि अनेक राज्यांनी सर्वोच्च न्यायालय जे सांगतंय की आरक्षण मर्यादा 50% पेक्षा अधिक असू नये, तर या निर्णयानं कोणत्या जातीची किती लोकसंख्या आहे हे स्पष्ट होणार आहे आणि त्यामुळं सरकारला जर राजकीय इच्छाशक्ती असेल तर त्या ठिकाणी आरक्षण मर्यादा देखील वाढवता येईल. म्हणजे जाती जातीमध्ये जो संघर्ष आहे तो निश्चित थांबण्यासाठी या ठिकाणी कारणीभूत होईल. साधारणतः 1 वर्ष ते 1.5 वर्षामध्ये ही जनगणना होईल आणि सरकारला त्या त्या जातीला बजेटरी प्रोव्हिजन कशी करायची आहे, कुठल्या योजना त्यांना वर आणण्यासाठी कुठल्या योजना राबवायच्या आहेत हे सरकारला सुद्धा या ठिकाणी कळेल. अगदी विरोधी पक्षांनी, घटक पक्षांनी, सगळ्याच पक्षांनी, राजकीय पक्षांनी याचं स्वागत केलं असलं तरी याचे दूरगामी परिणाम या ठिकाणी होणार आहे. इतकंच नव्हे, राजकीय इच्छाशक्ती असेल तर ओबीसींना सुद्धा SC STला जसं विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व आहे, तसं ओबीसींना सुद्धा विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळण्यास यामुळं मदत होणार आहे.